नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक दहा मे दोन हजार चोवीसला तुरीला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. सोलापूर बाजार समिती जातलाल आवक नऊ क्विंटल, कमीत कमी दर अकरा हजार चारशे, जास्तीत जास्त दर अकरा हजार चारशे आणि सर्वसाधारण दर अकरा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जातलाल आवक एकशे पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर अकरा हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर अकरा हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात गज्जर आवक दोनशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार शंभर, जास्तीत जास्त दर अकरा हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर अकरा हजार रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पांढरा आवक तीनशे एक्क्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पाचशे एक, जास्तीत जास्त दर अकरा हजार चारशे एक्क्याऐंशी आणि सर्वसाधारण दर दहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक दहा मे दोन हजार चोवीसला तुरीला आले, आलेली सर्वात जास्त आवक पुढील बाजार समितीमध्ये. जालना बाजार समिती आवक तीनशे एक्क्याण्णव क्विंटल, बार्शी बाजार समिती आवक तीनशे एकोणपन्नास क्विंटल, हिंगोली बाजार समिती आवक दोनशे पन्नास क्विंटल, नागपूर बाजार समिती आवक एकशे पंचेचाळीस क्विंटल आणि हिंगोली खानेगाव नाका बाजार समिती आवक पासष्ट क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक नऊ मे दोन हजार चोवीसला एकूण आवक होती सात हजार चारशे सात क्विंटल आणि आज दिनांक दहा मे दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे एक हजार दोनशे बावीस क्विंटल, म्हणजे इथे सहा हजार एकशे पंच्याऐंशी क्विंटलने आवक कमी आलेली आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक नऊ मे दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा अकरा हजार सहाशे पाच रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक दहा मे दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा अकरा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे दर दोनशे दोनशे पाच रुपये प्रति क्विंटलने कमी झालेला आपल्याला पाहायला मिळेल.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.